हो, चालेल. लवकर जातील.
समीरला फोन केला काय?
येतो येतो, आलाय आलाय. आम्ही बाहेर घेतो.
547 नंबर आहे सर तुमचा. 547, 54. हे तुझा मोबाईल येतो साहेब. बोर्ड दिसत नाही सर तुमचं.
वर दिसत नाही अजून वरती.
<laughs> ओके ओके, ठीक आहे.
मतदारांना हेच आवाहन करेन की मतदानाचा पवित्र हक्क जो आहे तो सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून मतदान केलं पाहिजे.
निवडणूक काळामध्ये विरोधी उमेदवारावर आरोप केले जातात बऱ्याच ठिकाणी, त्याबद्दल काय सांगा?
आता प्रचार संपलेला आहे, त्यामुळे कोणी काय आरोप केले, कोणी काय नाही केले हा प्रश्न महत्त्वाचा नाही. महत्त्वाचा एकच प्रश्न आहे की मतदारांनी सद्सदविवेकबुद्धी ठेवून त्याच्यामध्ये मतदान केलं पाहिजे.
जनतेने तुम्हाला चांगला प्रतिसाद दिला या निमित्तानं, प्रचार निमित्त. साधारण कसं लीडची अपेक्षा करताय, किती मताधिक्य घेऊन तुम्ही निवडून येसाल?
मी लीडचे अजून मतदान व्हायचं आहे, त्यामुळे किती टक्के मतदान होणार, काय होणार त्याच्यावर लीडचा प्रश्न अवलंबून राहतो. पण मी चांगल्या मताने विजय होईल ही मला खात्री आहे. चालत नाही, आरोप प्रूव्ह करायला त्यांनी सिद्ध करावं आणि धनशक्तीचा वापर करायचा प्रश्नच नाही. या मतदारसंघातल्या लोकांनी मला 7 वेळा निवडून दिलेलं आहे आणि आता या 8व्यांदा सुद्धा निवडून देते.